Hingoli जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातील शिवसेना ठाकरे गटाकडून राहुल नार्वेकर यांच्या विरोधात निदर्शने करून विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या फोटोला जोडे मारून निषेध व्यक्त करण्यात आला आहे.
मुर्दाबाद मुर्दाबाद राहुल नार्वेकर मुर्दाबाद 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 राहुल नार्वेकर मुर्दाबाद. राहुल नार्वेकरचं करायचं काय? खाली मुर्दाबाद पाय. ईडी सरकारचं करायचं काय? खाली मुर्दाबाद या हुकुमशहाचं करायचं काय? खाली मुर्दाबाद पाय. या हुकुमशहाचं करायचं काय? खाली मुर्दाबाद पाय.
यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख संदेश देशमुख यांच्यासह सर्व शिवसेना पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. प्रतिनिधी Mahadev Haran, N T V news Marathi, Sengaon, Hingoli.